त्याकरता दोन हजार दोनशे पंधरा कोटी रुपये हे राज्य सरकारने वितरित करणं चालू केलेलं आहे. ई के वाय सीचे जी काही अट होती ती शिथिल करून ॲग्रीस्टॅकच्या रेकॉर्डप्रमाणेच हे पैसे देण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे आणि त्या संदर्भातली कारवाई आम्ही सुरू केलेली आहे.
राज्यातील शेतकरी बांधवांसाठी अखेर आनंदाची बातमी आलेली असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता डायरेक्ट पैसे टाकण्यात येणार आहेत. या ठिकाणी बघा, सरकारच्या माध्यमातून यादी देखील जाहीर झालेली असून आता जर या यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं तालुक्याचं नाव असेल तर डायरेक्ट तुमच्या बँक खात्यावरती पूर्ण पैसे टाकण्यात येणार आहेत. यामध्ये महाराष्ट्र सरकारचा महत्त्वाचा आणि मोठा निर्णय जाहीर झाल्याने शेतकरी खुश झालेले आहेत. बघा, सरकारकडून आता तीन मोठ्या याद्या आलेल्या आहेत व तीन याद्यामध्ये वेगवेगळ्या योजनेबाबत आणि जिल्ह्यांची यादी देखील टाकण्यात आलेली आहे. जर आता तीन याद्यापैकी कोणत्याही यादीमध्ये तुमचं नाव असेल किंवा तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर आता तुम्हाला सरसकट पैसे सरकारच्या माध्यमातून पूर्ण वाटप करण्यात येणार आहेत. कोणाला पीक विम्याचे मिळतील, कोणाला नुकसान भरपाईचे, तर लवकरच आता नमो शेतकरीचे पण दोन हजार रुपये मिळणार आहेत. मात्र कोणत्या जिल्ह्यातून आता हे सर्व योजनेचे पैसे वाटपाला सुरुवात होत आहे, कोणत्या जिल्ह्यात सर्वात आधी पैसे जमा होणार आहेत, त्या जिल्ह्यांची पण नावे या व्हिडिओमध्ये तुम्हाला लगेच सांगणार आहे. त्यांची यादी आलेली आहे, ती वाचून दाखवणार आहे. त्यासाठी आता फक्त लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघण्याचं काम करा. त्यापूर्वी महत्त्वाचं म्हणजे चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून तुम्हाला अशाच महत्त्वाच्या नवनवीन अपडेट्स या चॅनलवरती नक्की बघायला मिळतील. तर चला पाहूयात. तर राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आली. बघा, सरकारचं स्पष्टपणे म्हणणं आहे आता शेतकऱ्यांना यामुळे दिलासा. शेतकऱ्यांच्या खात्यात आता पूर्ण पैसे जमा होणार असल्याने शेतकरी खुश झाले आहेत. एक नाही तर आता दोन टप्प्यात पैसे येतील आणि पण पूर्ण पैसे येऊन जातील, काळजी करण्याचं कारण राहणार नाही असं सरकारने स्पष्ट सांगितलं आहे. प्रत्येक शेतकऱ्याच्या बँक खात्यावरती आता टोटली रक्कम टाकण्यात येणार आहे. कोणाला सतरा हजार रुपयांचा पीक विमा मिळणार आहे तर कोणाला अठरा हजार रुपयांचा पीक विमा, तर काहींना तेरा ते चौदा हजार रुपयांपर्यंत हा पीक विमा पूर्ण देण्यात येणार आहे. कारण शेतकऱ्यांना एवढ्या मदतीची पण गरज गरज आहे. बळीराजाचं मोठं नुकसान झालं, शेतकऱ्यांना मदतीची गरज आहे व सरकारने एवढीच मदत नाही तर उलट अजून मदत जाहीर करावी अशी देखील आमच्या चॅनलकडून मागणी आहे. कारण की शेतकऱ्यांचं एवढं प्रचंड नुकसान झालं आहे की ते काय तीस आणि चाळीस हजार रुपयांच्या मदतीने देखील भरून निघणार नाही. कारण की काहींचं दोन एकरवरती, काहींचं तीन एकरवरती अक्षरशः मोठं नुकसान झालेलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना जर विचार केला तर सरकारने अजून पंधरा पंधरा हजार रुपयांची सरसकट मदत देऊन देऊन टाकावी, म्हणजेच की बळीराजाला थोडासा दिलासा मिळू शकतो. तर चला आता नेमके पैसे कोणत्या जिल्ह्यात वाटपाला सुरुवात होणार आहे, कोणत्या जिल्ह्यात सर्वात आधी पैसे जमा होणार आहेत त्यांची यादी बघूयात. कारण आता सर्वात आधी आपण काय करणार आहोत, कोणत्या एकोणीस जिल्ह्यात पैसे मिळणार आहेत त्यांची नावं सांगणार आहोत. जर या एकोणीस जिल्ह्यांच्या यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर तुमच्या बँक खात्यात हे पैसे सर्वात आधी जमा होतील. मग आता एकोणीस जिल्ह्यांच्या यादीत आपल्या जिल्ह्याचं नाव आहे का, तालुक्यांच्या यादीत आपल्या तालुक्याचं नाव आहे का, ते बघण्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला पण समजेल की नेमके कोणते जिल्हे आहेत आणि कोणते तालुके आहेत की त्या ठिकाणी सरकार पूर्ण पैसे वाटप करणार आहे. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे शेतकरी मित्रांनो, सर्वात आधी आपण बातमी बघूयात पीक विम्याची, त्यानंतर दुसरी बातमी बघूयात नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये कधी वाटप होणार, कोणत्या जिल्ह्यात वाटप होणार, सर्वात आधी कोणाला मिळणार. त्यानंतर बातमी बघूयात नुकसान भरपाईचे पैसे पुन्हा दुसरा टप्पा कोणाला मिळणार आहे. त्यानंतर डबल अनुदान दहा हजार रुपयांचं सरकार जे वाटप सुरू करणार आहे ते कोणत्या जिल्ह्यात सर्वात आधी जमवणार आहे, या सर्व बातमी आपण बघणार आहोत. त्या पाहण्यासाठी आता फक्त तुम्हाला थोडासा वेळ काढून व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तर चला आता पाहूयात. तर बघा आता महत्त्वाचं म्हणजे पैसे नेमके वाटप होणारे कोणते एकोणीस जिल्हे आणि बहात्तर तालुके आहेत त्यांची नावं तुम्हाला या ठिकाणी मी लगेच वाचून दाखवणार आहे. ते बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला पण कळेल की आपल्या जिल्ह्यात तालुक्यामध्ये पीक विमा, नमो शेतकरी नुकसान भरपाईचे पैसे भेटणार आहेत की भेटणार नाहीत हे तुम्हाला लगेच समजणार आहे. व ज्यांच्या पण जिल्ह्याचं नाव या यादीमध्ये असेल ना त्यांच्या सर्वांच्या खात्यामध्ये आता पूर्ण पैसे जमा होणार आहेत. आता आपण पीक विम्याची देखील अपडेट सर्वात आधी बघूया, त्यानंतर नमो शेतकरी योजनेच्या पैशाबाबत, त्यानंतर आपण लगेच नुकसान भरपाई आणि अनुदानाच्या पैशाबाबत बघणार आहोत. कारण डबल एकदा सरकार आता पूर्ण पैसे वाटपाला सुरुवात करणार आहे. पण शेतकरी मित्रांनो, जर सरकारने सांगितलेली ही दोन कामे तुम्ही पूर्ण केली नाहीत तर तुम्हाला पैसे भेटण्यास अडचण येऊ शकते. प्रत्येक शेतकऱ्यांनी सरकारने सांगितलेली ही दोन कामे करून घ्यावी, जर केली नाही तर तुमच्या बँक खात्यात पैसे जमा होण्यास अडचण देखील येणार आहे. कारण की आता ज्यांना पैसे पाहिजे असतील त्यांना ही दोन कामे करावीच लागतील. जे कोणी ही दोन कामे करतील त्यांचंच नाव सरकार यादीत घेणार आहे आणि त्यांनाच पीक विमा, नुकसान भरपाई, नमो शेतकरी आणि अनुदानाचे पैसे भेटणार आहेत. जर तुम्ही ही दोन कामे केली नाही तर तुम्हाला पैसे भेटायचे नाहीत, तुमचं नाव यादीत येणार नाही, हे लक्षात घ्या. कारण सरकारने आता नवीन कडक नियम देखील लागू केलेला आहे. मग आता नेमके कोणती दोन कामे करावी लागतील जेणेकरून हे सर्व पैसे आपल्या बँक खात्यात जमा होतील त्याबाबतची माहिती आपण पुढे जाणूनच घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. त्यापूर्वी आपण काय करूयात, सर्वात आधी कोणत्या जिल्ह्यातून पैसे वाटपाला सुरुवात होत आहे त्या जिल्ह्यांची नावे तुम्हाला सांगतो, त्यानंतर कोणती दोन कामे करावी लागतील ती माहिती बघूयात, त्यानंतर नमो शेतकरीचे दोन हजार रुपये कधीपर्यंत मिळतील आणि पीक विम्याचे उर्वरित राहिलेले पैसे कधी जमा होणार ते आता तुम्हाला राहिलेल्या व्हिडिओमध्ये लगेच सांगणार आहे. तर चला आता सविस्तर जिल्ह्यांची यादी बघूयात. बघा, सरकारच्या माध्यमातून सविस्तर स्पष्टपणे अशी एक यादी जाहीर झाली. या यादीमध्ये एकोणीस जिल्हे आणि बहात्तर तालुके बघायला मिळत आहेत. जर या बहात्तर तालुक्याच्या यादीत तुमच्या तालुक्याचं नाव असेल तर डायरेक्ट तुमच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत, किंवा एकोणीस जिल्ह्यांच्या यादीत तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर तुम्हाला हे पैसे आता नक्की मिळणार आहेत. तर चला या ठिकाणी बघू शकता, प्रत्येक शेतकरी आता खुश झाल्याने शेतकऱ्यांची चिंता आता दूर होत आहे. बळीराजाला मदतीची गरज होती, पण असं नाही की आता ही मदत दिल्याने अजूनही मदतीची गरज नसेल.
शेतकऱ्यांना उलट अजून देखील मदतीची गरज आहे व सरकारने ती द्यायला पण पाहिजे. मात्र सरकारने आता स्पष्टपणे सांगितलं आहे की शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता पूर्ण पैसे जमा होणार असल्याने शेतकरी खुश झालेले आहेत. आता ही पैसे एकोणीस जिल्ह्यामध्ये सर्वात आधी जमा होतील. एकोणीस जिल्ह्यांच्या यादीत ज्यांच्या पण जिल्ह्याचं नाव असेल अशा शेतकऱ्यांना हे सर्व पैसे सर्वात आधी भेटणार आहेत. त्यानंतर मुख्यमंत्री साहेब यांचा अजून मोठा निर्णय झाला, पैसे येतील पण पूर्ण पैसे येऊन जातील, आता काळजी करू करू नका असं देखील त्यांनी सांगितलं आहे. त्यानंतर आता शेतकरी मित्रांनो, प्रत्येक शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती एक नाही तर चार योजनेचे पूर्ण पैसे टाकण्यात येणार आहेत. या ठिकाणी स्पष्ट सांगितलं आहे की आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती एक नाही तर चार योजनेचे पैसे टाकण्याचा निर्णय सरकारचा मंजूर झाला आहे. त्यामुळे आता एका शेतकऱ्याला मोठी रक्कम मिळणार आहे. प्रति शेतकरी पीक विम्याचे बारा हजार, कोणाला अठरा हजार, कोणाला सतरा हजार, कोणाला अनुदानाचे दहा हजार रुपये, तर काहींना आता नमो शेतकरीचे पण दोन हजार रुपये देण्यात येणार आहेत. असे हे तीन ते चार योजनेचे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात येतील. यादी आलेल्या आहे, यादीत आपलं नाव आहे का, आपल्या जिल्ह्याचं नाव आहे का, ते आता तुम्ही लक्ष देऊन बघा. जर तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल, तालुक्याचं नाव असेल तर हे पैसे आता तुम्हाला नक्की मिळतील. तर बघा आता पैसे वाटपाला सुरुवात होत आहे, ती कोणत्या जिल्ह्यात होत आहे, तर या ठिकाणी त्या जिल्ह्यांची तुम्हाला आता नावं वाचून दाखवतो. सर्वात आधी आता या ठिकाणी पीक विमा मिळणारे कोणते जिल्हे आहेत, नुकसान भरपाई मिळणारे कोणते जिल्हे आहेत आणि कोणत्या जिल्ह्यात सर्वात आधी नमो शेतकरी योजनेचा हप्ता जमा होऊ शकतो, आता ती यादी या ठिकाणी आपण पाहूयात. बघा आता यादीमध्ये सर्व माहिती आलेली असून जिल्ह्यांची, तालुक्यांची यादी आलेली आहे. या ठिकाणी सांगितलं आहे की आता सदोतीस लाखांचे अनुदान देखील काही ठिकाणी वितरणास सुरुवात बघायला मिळत आहे. पहिला जिल्हा आहे नंदुरबार जिल्हा. जर तुम्ही नंदुरबार जिल्ह्यातील राहणारे असाल तर तुमच्या बँक खात्यात आता सर्व पैसे जमा होणार आहेत. तुम्हाला डायरेक्ट आता पूर्ण पैसे मिळणार असून तुम्हाला डायरेक्ट तुमच्या बँक खात्यात डेबिटीतून पैसे टाकण्यात येणार आहेत. नंदुरबारमध्ये काहींना पंधरा हजार, काहींना अठरा ते काहींना तब्बल एकवीस हजार रुपयांची भरपाई, नुकसान भरपाई, पीक विम्याचे पैसे पूर्ण आता देण्यात येणार आहेत. काहींच्या बँक खात्यात पैसे जमा पण झालेले आहेत. या ठिकाणी बघा पेपरवरती देखील स्पष्टपणे एक मोठी बातमी आपल्याला बघायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता तुम्ही काळजी करणं सोडून द्या, चिंता करणं सोडून द्या. आता सर्व रक्कम ही तुम्हाला सरकारच्या माध्यमातून शंभर टक्के देण्यात येईल, कारण सरकारने आता तसा मोठा दिलासा देणारा निर्णयच जाहीर केलेला आहे. तर चला आता पैसे वाटपाच्या यादीतील आणखीन पुढच्या जिल्ह्यांची तुम्हाला नावे सांगणार आहे. तुमच्या जिल्ह्याचं नाव आहे का नाही ते व्हिडिओ बघा, आता व्हिडिओ बघत चला, जेणेकरून तुम्हाला कळेल की आपल्या जिल्ह्यात नेमके कधी पैसे जमा होतील. तर इकडे बघा पुढे सांगितलं आहे की सहाशे तीन शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा झालेले आहेत. तसेच सदोतीस लाख रुपये वाटप झाले असून आता काही शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये अजून पैसे वाटपाला सुरुवात होणार आहे. तसेच आता या ठिकाणी सांगितलं आहे की मोठ्या प्रमाणात नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती छत्तीस लाख पंचा पंच्याऐंशी हजार एकशे वीस रुपये अनुदान वितरित करण्यात आलेले आहे. उर्वरित तीनशे पंधरा कोटींचं देखील रक्कम आता म्हणजे सॉरी शेतकरी मित्रांनो, उर्वरित तीनशे पंधरा शेतकऱ्यांना देखील रक्कम देण्यात येणार आहे. तर चला पहिला जिल्हा तर नंदुरबार झाला. पैसे वाटपाच्या यादीतील पुढचा जिल्हा परभणी जिल्हा आहे. परभणी जिल्ह्यातील जर तुम्ही राहणारे असाल तर तुम्हाला पण सर्वात आधी पैसे मिळतील. तर बघा, परभणी जिल्ह्यामध्ये आता तेरा हजार रुपयांचा पीक विमा मंजूर झालेला आहे. बऱ्याच जणांना मिळेल, काहींना आता सतरा हजार रुपयांचा देखील पीक विमा मिळणार आहे. आता लक्ष देऊन व्हिडिओ बघा, लगेच नमो शेतकरी योजनेची देखील माहिती आता तुम्हाला या ठिकाणी सांगणारच आहे. तर बघा, परभणी जिल्ह्यातील देखील सर्व एकनायक शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पूर्ण पैसे टाकण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. पूर्ण रक्कम आता शेतकरी बांधवांच्या बँक खात्यावरती सोडण्यात येईल, टाकण्यात येईल असं सरकारचं स्पष्टपणे आपल्याला म्हणणं बघायला येत आहे. त्यानंतर इकडे पैसे वाटपाच्या यादीतील पुढचा एक तालुका बघायला मिळत आहे, गंगाखेड तालुका. जर तुम्ही या गंगाखेड तालुक्यातील राहणारे असाल तर या ठिकाणी आता पीक विमा मंजूर झालेला आहे. पीक विम्याचे पैसे येतील, त्यानंतर नुकसान भरपाईचे पैसे येतील, बऱ्याच जणांना भेटले असेल, ज्यांना नसतील त्यांना येतील आणि अनुदान डबल अनुदान टप्पा दहा हजार रुपये आता वाटप सुरू होत आहे. ज्यांना अनुदान भेटले आहे त्यांना आता चांगला दिलासा मिळाला, आता त्यांना पीक विमा मिळेल आणि ज्यांना अनुदान भेटले नाही त्यांना अनुदानाचे दहा हजार रुपये आता वाटपाला सुरुवात होत आहे. या ठिकाणी बघा, सरकारने आता निर्णय घेतलेला असून या तालुक्यात देखील पैसे जमवणार आहेत. लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. जर या तालुक्यांच्या यादीत तुमच्या तालुक्याचं नाव असेल तर पैसे तुम्हाला पण मिळणार आहेत. मग आपल्या जिल्ह्याचं तालुक्याचं नाव आहे का नाही ते बघण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ बघत चालायचा आहे. त्यानंतरचा तालुका आपल्याला बघायला मिळत आहे तो म्हणजे जिंतूर तालुका. जर या जिंतूर तालुक्यातील देखील तुम्ही राहणारे असाल तर सर्वात आधी पैसे तुमच्या बँक खात्यावरती आता जमवणार आहे. त्यानंतर पैसे वाटपाच्या यादीतील पुढचा तालुका सेलू तालुका, या ठिकाणी सतरा हजाराचा पीक विमा मंजूर झालेला आहे. त्यानंतर उर्वरित नुकसान भरपाईचे देखील पूर्ण पैसे बँक खात्यात आता वाटप केले जाणार आहेत. सेलू तालुक्यातील देखील एक ना एक शेतकऱ्यांच्या बँक खात्यात टोटल अशी रक्कम डायरेक्ट टाकण्यात येईल. यामुळे प्रत्येक शेतकऱ्याला एक चांगला असा मोठा दिलासा नक्कीच मिळणार आहे. तर चला पुढच्या यादीतील जिल्हे आणि तालुके या ठिकाणी आपण बघूयात. आता ती यादी पाहण्यासाठी लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघण्याचं आता काम करत चला. तर इकडे बघा, या ठिकाणी आता डायरेक्ट निर्णय घेतलेला आहे. पैसे वाटपाच्या यादीतील पुढील क्रमांकाचा जिल्हा तालुका देखील जाहीर झालेला आहे. या ठिकाणी बघा, आता सरकारने दिलेल्या माहितीनुसार नुकसानग्रस्त सहाशे तीन शेतकऱ्यांना नंदुरबार येथे पैसे भेटले, परभणी येथे वाटप सुरू आहे. अजून शेतकऱ्यांना पैसे मिळणार आहेत, पैसे मिळणार आहे, अजून पुढचे जिल्हे पण सांगणार आहे. मात्र त्यापूर्वी नमो शेतकरी योजनेची एक महत्त्वाची अपडेट या ठिकाणी तुम्हाला दाखवत आहे. इकडे बघा, आता नमो शेतकरी योजनेचा हप्ता दोन हजार रुपयांचा लवकरच मंजूर करण्यात येणार असून प्रति शेतकरी नमो शेतकरीचे दोन हजार रुपये मिळतील, तर काहींना चार हजार रुपये देखील देण्याबाबत सरकारची आता लवकरच घोषणा होणार आहे. सूत्रांकडून आलेल्या माहितीनुसार शेतकऱ्यांची आता प्रतीक्षा संपलेली असून लवकरच पूर्ण पैसे बँक खात्यावरती टाकण्यात येणार असल्याचं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. यामुळे आता बळीराजाला काळजी करायची नाही, कसली चिंता करायची नाही. जर तुम्हाला पीएम किसानचे दोन हजार रुपये भेटले असतील तर आता नमो शेतकरीचे पण दोन हजार रुपये नक्की भेटणार आहेत. कारण ज्यांना पीएम किसान योजनेचे पैसे मिळत असतात अशा शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचे पण पैसे सरकारच्या माध्यमातून मिळत असतात. ही एक सर्वात मोठी घोषणा आणि दिलासा देणारी बातमी राज्यातील सर्व शेतकरी बांधवांसाठी आता बोलू शकतो. आता लवकरच या हप्त्याचे वितरण राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते मंत्रिमंडळातून होण्याची शक्यता आता वर्तवण्यात आलेली आहे. तर चला, ही झाली नमो शेतकरी योजनेची बातमी. तर आता पीक विमा अनुदान नुकसान भरपाई पैसे वाटप होणारे नेमके पुढचे कोणते तालुके आहेत त्यांची यादी दाखवतो. त्यानंतर नेमके कोणती दोन कामे करावी लागतील जेणेकरून हे सर्व पैसे आपल्या बँक खात्यात येतील ती देखील माहिती आपण या ठिकाणी जाणून घेऊयात. तर इकडे बघा, आता सरकारच्या माध्यमातून महत्त्वाचा आणि मोठा दिलासा देणारा निर्णय जाहीर झालेला आहे. यामध्ये सांगितलं आहे की शेतकऱ्यांना पंधरा डिसेंबर पर्यंत उर्व आता उतरवता येणार पीक विमा. बघा, आता पीक विमा तुम्हाला पंधरा डिसेंबर पर्यंत उतरवता येणार आहे. लवकर उतरा, कारण की यावेळेस पण आता जो तुम्ही पीक विमा उतरवणार आहात ना ते देखील तुम्हाला मिळणार आहे. आता सध्या स्थितीला रब्बी हंगामात सुधारित प्रधानमंत्री पीक विमा योजना राबवण्यात येत आहे. या योजनेसाठी भारतीय कृषी विमा कंपनीची निवड देखील करण्यात आलेली आहे. जर आता तुम्हाला रब्बीचा पण पीक विमा पंधरा सोळा हजार रुपयांचा पाहिजे असेल तर आता लवकरात लवकर पंधरा डिसेंबरच्या आत तुम्ही पीक विमा भरून घ्या. रब्बीचा पीक विमा भरल्याने तुम्हाला पुन्हा पंधरा ते सोळा हजार रुपयांची पीक विम्याची रक्कम शंभर टक्के मिळण्याचे चान्सेस असू शकतात. त्यामुळे तुम्हाला काळजी चिंता करत बसण्याची गरज पडणार नाही. तर चला, ही झाली महत्त्वाची अपडेट. तर आता नेमकी कोणती दोन कामे करावी लागतील जेणेकरून हे सर्व योजनेचे पैसे आपल्याला मिळतील, सरकारने काय सांगितलं आहे आणि कोणत्या जिल्ह्यात अजून पैसे वाटप होणार आहेत त्यांची यादी या ठिकाणी दाखवतो. इकडे बघा, सरकारच्या माध्यमातून आलेल्या माहितीनुसार शेतकरी मित्रांनो महत्त्वाचा आणि दिलासा देणारा राज्य सरकारचा मोठा निर्णय आपल्याला बघायला मिळत आहे. यामध्ये दोन कामे करायची आहेत. आपलं आधार कार्ड बँक खात्याशी संलग्न करा, मोबाईल नंबरशी लिंक करा, म्हणजे तुम्हाला काही अडचण येणार नाही, कारण येणारे पैसे डीबीटीतून येणार असून हे सर्व पैसे पाहिजे असतील तर ही कामे करायचीच आहेत. त्यानंतर एक अजून काम करायचं आहे, ते म्हणजे तुम्हाला महत्त्वाचं काम आहे ई के Y C C S C केंद्रावरती जा आणि ई के वाय सी करा. तसेच आता अनुदान वाटप होणारे मराठवाड्यातील सर्व जिल्हे आहेत. आता तुम्ही समजू शकता मराठवाड्यातील किती जिल्हे आहेत, तर आता तुम्हाला सांगण्याची गरज पडणार नाही. या ठिकाणी पूर्ण पैसे भेटतील. अजून महत्त्वाचे अपडेट येणाऱ्या पुढच्या व्हिडिओत देणार आहोत. तो पाहिजे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका, जेणेकरून तुम्हाला अशाच महत्त्वाचे अपडेट आणि व्हिडिओ या चॅनलवरती बघायला मिळतील व दहा ते बारा शेतकऱ्यांना व्हिडिओ पाठवा, त्यांचा फायदा नक्कीच होईल. तोपर्यंत धन्यवाद.